जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आलो होतो ढोरं घेऊन आम्ही आणि एवढा पाणी आला. हे पहा, हे ढोरं एवढे भोसडीचे खराब येतं, याला काय सांगावं आता. त्या मसडीच्या तर अहो एवढ्या खराब येत्या मसडी, एवढ्या पाण्यात पण याला खायचं हे अहो पोटभर खाऊ घालतो. चला मसडी हो, चला चला चला. एवढा पाणी आला, धाऱ्या पाणी आलाय, सगळं पाणी साचलं इथं आम्हाला. मला लाडा भाऊ ये सोबत, हे पहा याला घेऊन आलतो ढोरं वळत वळत. त्या ढोरामुळे अवकळा व्हायली आमची. शे पान हो ढोरं आमचे, पाणी हो कसा पाणी आलाय. बरं झालं लवकर आलो ना, जातो वाहून. इथं पाणी एवढं साचतंय मित्रांनो, खूप पाणी साचतंय. आणि वड्याला पण पूर आलेला आहे. आमचा छोटा भाऊ इथे ढोरं वळत वळत आता आम्ही चाललो यायला कोठ्यावर घेऊन ढोरायला. तर हे पाय पाणी किती साचलेलं आहे मित्रांनो इकडे वावरायनं आणि वड्यानी पाणी. आमच्या भावाची छत्री उडून जात होती आत्ता. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या छोट्या नदीखाली, छोट्या नदीच्या वरती म्हणजे आमच्या वड्यावरती. तर हे पहा आमचे ढोरं चाललेत रोडनं घरी. तर चला मग आता घेऊन जातो ढोरायला घरी. शे पहा पाणी, ही पहा आमची लंगडी का एवढी खराब आहे, हिच्या पायी सगळा गोंधळ होतोय का बाबा. आता घेऊन जातो ढोरं कोठ्यावर. तर चला मग मित्रांनो, ढोरं घेऊन जातो कोठ्यावर. आता आता कोठा आलेला आमच्या जवळ. बरं चाल रोड तर ये, रोड तर नसतात काय खरं नव्हतं मित्रांनो एवढ्या पाण्यात. तर चला मग घेऊन जातो, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि पाण्याचा आनंद घ्या. आणि तुमच्या इकडे पण पाणी पाहिजे असेल तर आमच्या इकडं पाणी जरासा घेऊन जा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a good day. सर्वांना सूचित करण्यात येते की रस्त्याच्या काठीला कोणी तोंड मारू नये. कोठ्यावर खूप सारा चारा आहे, एवढ्या पाण्यात रस्त्यावर खायची गरज नाही आहे. तुम्हाला कळत नाही का रे? चला ना रे बापू कोठ्यावर. ते पहा आमचा भाऊ कदरलेला आहे इथे आणि आमचे ढोरं काय ऐकत नाही आहेत. एवढ्या पाण्यामध्ये यायला रस्त्याच्या काठीच खायचं आहे. कोठ्यावर एवढं कुटार आहे, कडबा आहे, तुरीचं कुटार पण आहे, तरी इथंच खायचं आहे यांना. खूप कदरवत आहे ढोरं हे आमचे. तर चला मग घेऊन जातो यायला कोठ्यावर. Bye guys.